सोमवारी दुपारच्या सुमारास महापालिकेच्या मुख्य इमारतीसमोर पीएमटीच्या CNG बसने एका महिलेला धडक दिली. यामध्ये महिला गंभीर जखमी झाली आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये करण्यात आली आहे. डेक्कनला जाणारी पीएमटीची CNG Bus ही महापालिकेच्या मुख्य इमारतीसमोरून जात होती. मात्र पालिकेच्या मुख्य इमारतीसमोरून कोणत्याही वाहनांना येण्यास परवानगी नाही. त्याबद्दलचा या ठिकाणी बोर्ड सुद्धा लावण्यात आलाय. तरीही पीएमटी ड्रायव्हरनं ही बस मुख्य इमारतीसमोरून नेली. दरम्यान या ठिकाणी महिला रस्ता ओलांडत होती. ती अचानक बसच्या चाकाखाली आली. यात ती गंभीर जखमी झाली आहे.
दुपारी 2 वाजून 16 मिनिटं झालेली होती. ती महिला कॉर्पोरेशनला कुठल्या तरी कामासाठी आलेली असेल. ती ह्या फुटपाथवर, म्हणजे इथे बघा तुम्हाला दिसते की झेब्रा क्रॉसिंग आहे, तर झेब्रा क्रॉसिंगहून ती रस्ता ओलांडत होती. तर त्या ड्रायव्हरने काय केलेलं, त्यांनी नो एंट्रीत गाडी घातली. म्हणजे शिवाजी रोडवरून आहे ना कॉर्पोरेशनकडे वळायला नो एंट्री आहे, पण त्यांनी नो एंट्रीत गाडी घातली. आणि इथं तर कॉर्पोरेशनचे जे सेवक वर्ग आहेत, म्हणजे जे सिक्युरिटी लोक, ते तर नेहमी सांगतात की इथं गाड्या नो एंट्रीतच वळतात आणि इथं कधी पोलीस थांबत नाही. वास्तव इथं खरं पोलिसांनी थांबायला पाहिजे होतं. आणि जरी 2 वाजून 16 मिनिटांनी घटना घडली तरी पोलीस 3:30 3:45 वाजेपर्यंत आलेले दिसत
मला एक सांगा, कशी घटना घडली? बस कशा पद्धतीने तिच्या अंगावरून गेली?
ती काय केलं, ती रस्त्याने ती म्हणजे ती रस्ता ओलांडत होती ना, तर तिने काय केलं, ती पूर्ण पास झाली असती, पण नेमकं काय झालं, ती शेवटच्या क्षणी ना तिला बसचा धक्का बसला आणि धक्का बसला, ती पलीकडे पडण्याऐवजी ना ती अलीकडे पडली. तर पहिल्यांदा काय झालं, तिच्या अंगावरून पुढचं चाक गेलं आणि नंतरच्या वेळेला ना तिचं मागचं चाक तिच्या अंगावरून गेलं आणि ते अंगावर गेल्यानंतर ती जागेच म्हणजे अनकॉन्शियस झालेली होती बाई.
ज्यावेळेस शिवाजी रस्त्यावरून बस कॉर्पोरेशनकडे वळत होती त्यावेळेस रामसर बेकरीतल्या काही कामगारांनी आवाज दिला, समोर बाया आहे, बाया आहे, बस थांबवा.
हा, बस थांबवा.
परंतु त्या ड्रायव्हरनी अजिबात त्याची दखल न घेता त्या बाईच्या अंगावरून गाडी जाणून बुजून घातली असं माझं मत आहे. कारण ह्या नो एंट्रीमध्ये बसेस कधीही वळत नाहीत, त्यांना पुलाखालून जाण्याचा मार्ग डेक्कनला आहे, परंतु त्या ड्रायव्हरने या बाजूला वळवून त्या बाईचा मृत्यू घेतलाय. त्याला पूर्णपणे पीएमटी जबाबदार आहे.
बाई अस्त्यव्यस्त आहे. अस्त्यव्यस्त आहे.
पीएमटी जबाबदार आहे. पीएमटीचे ड्रायव्हर अशा प्रकारे रस्त्यावर उद्धटपणे वागतात, कुठल्याही माणसाच्या जीवाचा ते विचार करत नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं
दरम्यान घटनास्थळी नागरिकांनी त्या महिलेला सूर्य हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. याबद्दलचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशन करीत आहेत.